राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 7 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, बाजारभावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर लासलगाव येथे आज 145 वाहनांची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1500 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2151 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे क्विंटल मागे 100 रुपयांची घट बाजारभावामध्ये आजही झालेली आहे. तर चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर मग कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये 300 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये क्विंटल मागे आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.